नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आता गेस्ट रूमच्या बाहेरच असतो आणि ईश्वरीला अजूनसुद्धा शुद्ध आलेली नसते. तर मग अर्णवला आता त्याचं बोलणं आठवत असतं की त्याने स्वतः ईश्वरीला सिक्युरिटी गार्डची नोकरी दिली होती. त्याला त्याचं बोलणं आठवत असतं की हे घे कपडे, म्हणजे कोणतंही काम छोटं मोठं नसतं. आणि त्याच्यानंतर आग जेव्हा लागली होती तेव्हाचा प्रकार, असं सगळं काही अर्णवला आठवत असतं. तो अर्णव विचारांमध्ये असतो. तेवढ्यातच लगेच तिथे अंजली येते. अंजली येते आणि अर्णव लगेच विचारतो, ताई ती ओके आहे का? अंजली आता म्हणते, अरे मगाशी डॉक्टर म्हणाले ना की सकाळपर्यंत तिला बरं वाटेल, तू तिची नको काळजी करू. मग आता त्याच्यानंतर अर्णव आता म्हणतो, काळजी आणि तिची इम्पॉसिबल. अंजलीला कळालेलं असतं आणि अंजली विचारते, मग इथे कशाला थांबलायस? अर्णव आता सांगत असतो, अगं ताई मला माझ्या बिझनेस रेप्युटेशनची काळजी आहे. तुला माहिती नाहीये की बाकी किती स्ट्रिक्ट झालंय ते, कारण जर एम्प्लॉईला जर काही झालं ना तर डिरेक्ट कोर्टात केस जाते आणि याच्यामध्ये कंपनीचं नाव खराब होतं आणि हा सगळा मॅटर ASRचा आहे. मग आता अंजलीसुद्धा शांतपणे अर्णवला म्हणते की बरोबर आहे तुझं, पण आत्ता मी आहे इथे, तू जाऊन झोपू शकतोस. अर्णव आता म्हणत असतो, जाणारच आहे मी, मी काय तिच्यासाठी रात्रभर इथे नाही थांबणार. अर्णव अंजलीला गुड नाईट म्हणतो आणि तिकडनं जाऊ लागतो. पण मात्र अर्णव गेस्ट रूमकडे म्हणजे ईश्वरीकडे जाऊ लागतो. अंजली आता अर्णवला म्हणते, चिंटू काय चाललंय, इकडे आहे तुझी रूम. अर्णव आता गोंधळून गेलेला असतो आणि मग त्याच्यानंतर आता तिकडनं निघून जाऊ लागतो. अंजली अर्णवच्या वागण्यावरती आता गालातल्या गालात हसत असते. अर्णव आता अंजलीला म्हणतो, ताई अगं तिच्या घरच्यांना? तर मग अंजली म्हणते, कळवलं मी त्यांना, मगाशीच कळवलं आणि आजीने केली ना आठवण तेव्हाच कळवलं. आता अंजली हसत असते. अर्णव विचारतो, तुला हसायला काय झालं? अंजली आता म्हणत असते, कळलं रे मला, हे लेबर लॉस, रेप्युटेशन, कंपनी हे सगळं कळलं मला. आता अंजली अर्णवचं बोलणंच त्याला ऐकून दाखवते आणि मग त्याच्यानंतर अर्णव आता तिकडनं निघून जातो. हे सगळं पाहता आता अंजली हसत असते आणि स्वतःशीच म्हणते, किती गोड आहे हा माझा भाऊ आणि ही गोष्ट त्यालाच माहिती नाहीये. त्याच्यानंतर अंजली सुद्धा आता इकडे ईश्वरीकडे जाऊ लागते. इकडे दुसरीकडे राकेश आता बाहेर असतो आणि तो स्वतःशी विचार करत असतो की इंदोरी जिलेबी माझी व्हावी म्हणून मी हिच्या घरापाशी राहायला आलो. हे सोपं वाटणारं प्रकरण आता आणखीनच गुंतत चाललंय. रोज नवीनच गेम खेळावं लागतंय आणि एवढं करून सुद्धा तिला मी तसं आवडतच नाहीये. ईश्वरी माझी होत नाहीये आणि रिस्क रोजच वाढत चाललीये. आज ईश्वरी तर डायरेक्ट अर्णवच्या घरी पोहोचली, उद्या अर्णवच्या घरामध्येच जर जाऊन राहायला लागली तर? रोज मला एवढी रिस्क नाही घेता येणार. आता या ईश्वरीचं मी नेमकं काय करू? आता या ईश्वरीने माझं जगणं तर पूर्ण कठीण करून ठेवलंय. आता याची शिक्षा तुला लवकरच द्यावी लागणार आहे ईश्वरी. आता राकेशच्या मनामध्ये नेमकं काय चाललेलं असतं इकडे देवालाच माहिती.
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव त्याच्या रूममध्ये शांतपणे पडलेला असतो. पण मात्र अर्णवला झोप काही नीट लागत नसते. त्याला त्या आगेमध्ये घडलेला सगळा प्रकार आठवत असतो आणि त्याचा तो विचार करत असतो. त्याने कशा पद्धतीने ईश्वरीला वाचवलं, त्या आगेशी खेळत ईश्वरीला तिकडनं बाहेर काढलं, या सगळ्या गोष्टीचा अर्णव विचार करतो आणि त्याच्यामुळे त्याला झोप लागत असते. अर्णवला पहिल्यांदा घडलेला प्रकार आठवतो. म्हणजे जेव्हा पहिल्यांदा मॉडेल कॉम्पिटिशन सुरू होती तेव्हा चुकून ईश्वरी स्टेजवरती पोहोचली होती आणि अर्णवच्या चुकून गळ्यात जाऊन पडली होती. त्याला आता ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की एज्युकेटेड आणि श्रीमंत जरी तुम्ही दिसत असलात तरीसुद्धा माणूस म्हणून तुम्ही पूर्ण गरीब आहात. अर्णव या सगळ्या गोष्टीचा विचार करता खूपच हायपर होत असतो. अर्णव आणि ईश्वरी जेव्हा जेव्हा भेटले तेव्हा ईश्वरीने अर्णवला खूपच सुनावलं होतं. आता तेव्हाच ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की तुमच्या पैशाची ताकद ही देवाला नाही हरवू शकत, कारण ज्याच्या पाठीशी गणपती बाप्पा उभा असतो ना त्याला कोणालाही घाबरायची गरज नसते. जेव्हा आता ईश्वरीकडनं अर्णवच्या गाडीचं नुकसान झालं होतं तेव्हा अर्णव ईश्वरीकडनं काच बदलण्याचे 50,000 रुपये मागत होता. तेव्हा ईश्वरीसुद्धा न घाबरता अर्णवला उत्तर दिलेलं होतं की माझ्याकडे पैसे जरी नसले ना तरीसुद्धा पैसे परत करण्याची माझी नियत आहे. खजऱ्याने गणेशाची कसम, तुमचे 50,000 रुपये परत दिल्याशिवाय मी मुंबई सोडून कुठेही जाणार नाही. जेव्हा ईश्वरी आता या आगेशी खेळत असताना चक्कर येऊन पडली होती तेव्हा अर्णवने स्वतः तिला गाडीत बसवलं आणि तिला घरी घेऊन आला. आता या सगळ्या गोष्टीबाबत अर्णव विचार करत असतो. अर्णवला झोपसुद्धा येत नसते आणि त्याला देखील समजत नसतं की हे सगळं त्याला नेमकं काय होतंय. जेव्हा अर्णवकडनं चुकून धक्का लागून ईश्वरीचा मोबाईल फुटला होता आणि अर्णव ईश्वरीला पैसे द्यायला लागलेला होता तेव्हा ईश्वरीने त्याला उत्तर दिलेलं होतं की तुमच्यासारखं पैशात सुख नाही शोधत मी, हे घ्या तुमचे पैसे आणि हेच तुमचे पैसे एक दिवस तुम्हाला बुडवतील. याचा विचार करता अर्णव अस्वस्थ होत असतो. अर्णव आता स्वतःशीच म्हणतो, मी इतका रेसलेस का होतोय आणि ते सुद्धा या मुलीमुळे. अर्णव ईश्वरीला पाहण्यासाठी लगेच आता इकडे हॉलमध्ये खाली येतो आणि तिच्याकडे गेस्ट रूमकडे जाऊ लागतो. त्याच्यानंतर हॉलमध्ये असताना अर्णवला ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की कोण गरीब आहे कोण श्रीमंत आहे हे खिशातल्या पैशाने नाही तर मनातल्या श्रीमंतीने ठरतं. मग आता ईश्वरीचं तेच बोलणं आता अर्णवने रिचाला म्हणजेच की त्या मुलीला ऐकून दाखवलेलं होतं की कोण गरीब कोण श्रीमंत हे खिशातल्या पैशाने नाही तर मनातल्या श्रीमंतीने ठरतं. तेव्हा रिचाचं अर्णवला उत्तर होतं की असं कोण बोलतात माहिती आहे का, ज्याच्या खिशामध्ये पैसे नसतात ते. मला सांग, तुझ्याकडे पैसाच नसेल तेव्हा तू कसा बिझनेस करणार आहे? अरे money is a language of love, म्हणजेच की प्रेमासाठी पैसा महत्त्वाचा असतो. आता त्याला सगळा घडलेला प्रकार आठवत असतो. रिचा अर्णवला म्हणाली होती की मला असं वाटलं होतं की तू खूप मोठा बिझनेसमॅन होणार आहेस, पण तुला तुझ्या बिझनेसमध्ये सारखे सारखे सेटबॅक्स लागतायत. अरे I am so sorry Arnav, पण तू बिझनेसमध्ये बुडतोयस आणि ते मला क्लिअरली दिसतंय. अर्णव तेव्हा रिचाला शांतपणे म्हणाला होता की रिचा हे बघ, बरोबर आहे तुझं, मान्य आहे मला, पण अशा वेळेला तू मला सपोर्ट करायला हवास. अगं तू एकदा मला सपोर्ट कर, अगं तू जर माझ्या बरोबर असशील ना तर मी अख्ख्या जगाशी लढायला तयार आहे. तेव्हा रिचा म्हणाली होती की जगाशी नाही, जगाशी नाही तर तुझ्या बुडणाऱ्या बिझनेसशी लढ. अरे अर्णव, मॉडेल आहे मी आणि मॉडेलिंगच्या ग्लॅमरस जगात जगते मी.
आणि जे मी मॉडेल असताना तू मला देऊ शकतोस ना ते तू नाही देऊ शकत. अर्णवचं म्हणणं होतं की आपल्या रिलेशनशिप असं पैशामध्ये नाही मोजता येत. तेव्हा रिचा म्हणाली होती, अरे अर्णव, सगळंच पैशामध्ये मोजता येतं. अरे मला माझं आयुष्य असं दोन खोल्यांच्या कुरड्यामध्ये नाही काढायचंय. अर्णव, मला असं वाटलं होतं की तू खूप पैसा कमवणार आहेस, पण मात्र तू त्यामध्ये फेल झालायस. अर्णव, तू कधीच पैसे कमवू नाही शकत. तेव्हा अर्णवने रिचाला खूप समजावून सांगितलं होतं की रिचा, हे बघ, ऐक माझं, पैशाचा प्रेमाशी काय संबंध आहे? प्रेमाची भावना पैशांपेक्षा मोठी असते आणि माझ्या इमोशन्सची व्हॅल्यू. तर मग रिचाने इमोशन्सची व्हॅल्यूसुद्धा सांगितली होती की 0. रिचा आता हे सर्व काही बोललेली असते, त्याचमुळे अर्णव आत्ता तुटलेला असतो आणि त्याच्यामुळेच आज अर्णव खचलेला आहे. तेव्हा अर्णव आता रिचाला म्हणाला होता की आपल्यामध्ये जे काय आहे ते असंच विसरायचं. रिचा म्हणत असते, अरे उद्या मी जेव्हा खूप मोठी मॉडेल होईन ना तेव्हा अशा बॉयफ्रेंडची लाज वाटेल मला. मिस्टर अर्णव शिर्के, तुम्ही मला डिझर्व नाही करत. आणि तेव्हा रिचा काही विचार न करता अर्णवला सोडून गेली होती आणि अर्णवला रिचाचं ते सगळं बोलणं आठवत असतं आणि याच्यामुळे अर्णव खूप पॅनिक होऊ लागतो. अर्णव स्वतःला सावरतो, पाणी पितो आणि शांत होण्याचा प्रयत्न करत असतो. रिचाच्या त्या बोलण्यामुळे अर्णव पूर्ण कोसळून गेलेला असतो. अर्णव तसाच हॉलमध्ये बसतो आणि तिच्या बोलण्याचाच विचार करत असतो. तेवढ्यात लगेच तिथे अंजली येते आणि ती अर्णवला पाहते. अर्णव खूप डिस्टर्ब असतो. अंजली अर्णवकडे येते आणि त्याला विचारते, चिंटू काय रे, काय चाललंय तुझ्या मनामध्ये, सांगशील का? अर्णव आता म्हणत असतो की हे बघ ताई, हे जे काही घडतंय ना ते मला नाही आवडत आहे. हे सगळ्या गोष्टीने मी खूप डिस्टर्ब होतोय, त्या मुलीचं असं येथे येणं. आणि त्याच्यानंतर अंजली म्हणू लागते की हे बघ चिंटू, इतका विचार करण्याची काहीही गरज नाहीये. एक मुलगी संकटामध्ये होती आणि तू तिला वाचवलंस, एवढी साधी गोष्ट आहे ही. आणि एखाद्याशी चांगलं वागलं तरीसुद्धा ही चांगलीच गोष्ट आहे. पण मात्र अर्णव म्हणत असतो, ताई तुला वाटते ना एवढी साधी नाहीये मुलगी, ऑलरेडी तिने माझं खूप नुकसान केलंय आणि तुला त्याची थोडीही आयडिया नाहीये की ती किती स्वार्थी येते. जगातल्या सगळ्याच मुली सारख्या असतात. तर मग आता अंजली अर्णवला म्हणाली होती की चिंटू हे बघ, तसं काहीही नाहीये. हे बघ चिंटू, मला मान्य आहे आपण आपल्याला आलेल्या अनुभवातूनच आपण आपली मतं बनवत असतो, पण मात्र दरवेळी त्याच अनुभवातल्या चष्म्यातून बघायची गरज नाहीये. काही चांगल्या मुलीसुद्धा आहेच या जगात. तेव्हा अर्णव म्हणतो की फक्त तुम्ही तिघी, तू, मामी आणि आजी सोडल्या ना ताई, तर या जगामध्ये सगळ्या मुली सारख्याच आहेत. त्यांना फक्त मुलांचा स्टेटस आणि पैसा याच्यामध्येच इंटरेस्ट असतो. अंजली अर्णवला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की हे बघ चिंटू, असं काही नाहीये. पण मात्र अर्णव काही ऐकत नाही आणि अंजलीला म्हणतो की हे बघ ताई, तू साधी आहेस, तू चांगली आहेस ना म्हणून तुला अख्खं जग चांगलं दिसतं. मला या विषयावरती काहीही नाही बोलायचंय. अंजली सुद्धा आता शांत होते आणि अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. अंजली तेव्हा स्वतःशी विचार करत म्हणते, हा कधी मोकेपणाने बोलणारे काय माहिती. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी शांतपणे झोपलेलीच असते. अर्णव सकाळी एक्सरसाइज करत असतो. अंजली आणि अर्णव दोघे एकमेकांना भेटतात.
अर्णव विचारतो, ताई काय अपडेट आहे? ती ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर घरी गेली की नाही? अंजली सांगते की नाही गेली. तर मग अर्णव म्हणतो, मग पाठवा ना तिला घरी. ताई ती आपल्या कंपनीमधली एक साधी एम्प्लॉई आहे, तू सुद्धा हे विसरू नकोस प्लीज. अंजली म्हणते की पाठवते, पण अरे ती झोपली आहे. अर्णवच्या बोलण्यातून ईश्वरीबाबत अंजलीला थोडी का फार काळजी दिसते. त्याच्यानंतर ईश्वरीला जाग येते. ईश्वरी आजूबाजूला पाहते आणि उठताच विचार करते की हे मी कुठे आली आहे, हे नेमकं कोणाचं घर आहे. तेवढ्यात तिथे आता अंजली येते. ईश्वरी विचार करत असते की मी तर त्या गोडाऊनमध्ये होते ना. आता अंजली सांगत असते, अगं तू गोडाऊनमध्येच होती, पण गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किट झालं आणि तिथे आग लागली आणि त्याच धक्क्याने तू बेशुद्ध होऊन पडलीस. ईश्वरी आता म्हणत असते, पण तुम्ही इथे काय आणि मी तुमच्या घरी कशी काय आले? अंजली सांगते की माझा चिंटू घेऊन आला तुला. ईश्वरीला काही समजत नसतं. तेवढ्यात अर्णव तिथे येतो आणि ईश्वरीला म्हणतो, उठलीस ना? ईश्वरी अर्णवला पाहता आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतंय आणि त्याला म्हणते, तुम्ही इथे काय करताय? असं तुम्ही कोणाच्याही घरात शिरता का हो? अर्णव म्हणतो, हे माझं घर आहे. ईश्वरी म्हणत असते, काहीही थापा मारू नका, उगाच म्हणतान की हे घर माझं आहे. अहो मी या घरातल्या सगळ्यांना ओळखते. तेवढ्यात लगेच तिथे आजीसुद्धा येते. ईश्वरी अर्णवला म्हणते, हे बघा या आजी, हे घर या आजींचं आहे आणि या अंजली ताई आहे, या आजींच्या नात आहेत. आणि आता आजी ईश्वरीला सांगते, हा माझा नातू आहे चिंटू. तर मग आता ईश्वरीला धक्काच बसतो. त्याच्यानंतर अर्णव सांगतो की मी ASR आहे. ईश्वरी तर आश्चर्याच्या धक्क्याने अर्णवकडे पाहतच असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू आणि नम्रता आता सगळ्याच ईश्वरीची खूप काळजी करत असतात. ईश्वरी तर रात्रभर घरी आलेली नसते. ईश्वरीचा फोन आणखी सुद्धा बंद लागत असतो. जयू आता पॅनिक होत म्हणत असते, सकाळ झाली तरी सुद्धा या मुलीचा पत्ता नाहीये. मला तर असं वाटतंय की पोलीस कंप्लेंट आता करावीच लागणार आहे. त्याच्यानंतर आता तिथे राकेश सुद्धा असतो आणि राकेश आता स्वतःशीच म्हणतो, जर ही बाई पोलिसात गेली ना तर माझं सगळं बिंगच फुटेल. हिला आता कसंही करून आवरायला हवं. नम्रता ईश्वरीचा फोन ट्राय करत असते, पण मात्र ईश्वरीचा फोनच लागत नसतो. आता नम्रताला सुद्धा ईश्वरीची काळजी वाटत असते. राकेश आता म्हणतो की ईश्वरीजींना काहीही झालेलं नसणार आहे आणि पोलीस कंप्लेंट नाही करायची असं मी नाही म्हणत आहे. एखाद्या मुलीला गायब होऊन 24 तास झाल्याशिवाय पोलीस कंप्लेंट आता घेतच नाही आणि तो तसा सरळ सरळ कायदा आहे. जयू म्हणत असते, अहो पण मग आपण 24 तास होण्याची वाट बघायची का? त्यानंतर आता इकडे अर्णव आता ईश्वरीला सांगतो, गडबड आणि बडबड होण्याच्या आधी ना थोडासा विचार करत जा. अंजली इकडे ईश्वरीला सांगते की हा माझा भाऊ अर्णव राजेश शिर्के आणि तुझा बॉस. अर्णव ईश्वरीला सांगतो की तुझं झालं असेल ना आवर आणि निघ इकडनं. मग त्याच्यानंतर अर्णव तिकडनं निघतो. ईश्वरी लगेच म्हणते, अहो असं कसं होऊ शकतं, हा खडूस. ती मध्येच गोंधळते आणि सांगते, म्हणजे हा एवढा स्ट्रिक्ट तुमचा भाऊ आणि तुमचा नातू कसा काय असू शकतो? एकाच घरामध्ये दोन वेगवेगळ्या स्वभावाची माणसं कशी काय असू शकतात? त्यानंतर आता इकडे ईश्वरीला मध्येच आठवतं. ईश्वरी आता म्हणते, अरे देवा, मी इथे बोलत काय बसले, माझ्या घरी माझी आत्या आणि नमुताई वाट बघत असतील, मला आता निघायला हवं. आता इकडे ईश्वरी तिचा फोन पाहत असते आणि फोन लावू लागते, पण मात्र तिचा फोन स्विच ऑफ असतो. अंजली आता म्हणते, मी काल रात्रीच तुझ्या घरी कळवलंय. पण ईश्वरी म्हणते, पण तरी मला एकदा बोलायला हवं.
ईश्वरी अंजलीकडनं तिचा फोन घेते आणि मग त्याच्यानंतर तिला घरी फोन लावते. ईश्वरी फोन लावते आणि जयू फोन उचलताच ईश्वरीचा आवाज ऐकते आणि लगेच मोठ्याने ओरडत म्हणू लागते, अगं ईशू कुठे गायब आहेस तू? इथे आम्हाला रात्रभर झोप लागली नाहीये आणि तू तिथे कर जीवाची मुंबई. ईश्वरी म्हणत असते, अगं आत्या हे बघ मी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घे. त्याच्यानंतर आता इकडे आजी म्हणते की देख फोन इकडे, मी बोलते. आजी ईश्वरीच्या हातून फोन घेते. आजी जयूशी बोलू लागते आणि पहिल्यांदा जयूला तिची ओळख सांगते की मी ईश्वरीच्या बॉसची आजी आहे. तुम्ही काही काळजी करू नका, ईश्वरी आमच्याकडेच होती, ती तुम्हाला घरी आल्यानंतर सांगेल तुम्हाला. तुम्ही काळजी करू नका, मी थोड्या वेळाने पाठवते तिला. जयू आता ठीक आहे असं म्हणते आणि फोन ठेवून देते. मग त्याच्यानंतर जयूला प्रश्न पडतो की बॉसच्या घरी कशी काय पोहोचली. ईश्वरी आता म्हणत असते, thank you आजी, तुम्ही वाचवलं मला, बरं आता मी निघते. आजी इकडे ईश्वरीला म्हणते की हे बघ, घाई गडबड करू नको, काल एवढ्या मोठ्या आगीतून वाचली आहेस ना तू, जरा फ्रेश हो, काहीतरी खा आणि मग जा. बरं मला सांग, तुम्हाला नोकरी मिळाली असं म्हणाली, ती अशी सिक्युरिटी गार्डची का? म्हणजे माझ्या चिंटूने असा एवढसा सिक्युरिटी गार्ड कसा नोकरीवरती ठेवला? ईश्वरी आता म्हणू लागते, नाही हो आजी, सिक्युरिटी गार्ड म्हणून नाही, मी त्यांची PA म्हणून कामाला लागली आहे आणि ते सिक्युरिटी गार्डची नोकरी मला शिक्षा म्हणून मिळाली आहे. तेवढ्यात आता तिथे वल्लरी येते आणि ती वल्लरी अंजलीला काहीतरी म्हणू लागते, पण ईश्वरीला पाहता शांत होते. आजी आता म्हणते, तू यांना ओळखलंस का? या आमच्या सुनबाई आहे. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला दुसरा धक्का बसतो. आजी सांगते, माझ्या चिंटूच्या मामी आहेत त्या. त्याच्यानंतर ईश्वरीला आता धक्काच बसतो आणि तिला आता मामींचं बोलणं आठवतं की जेव्हा ईश्वरी मामींना मिडल क्लास म्हणाली होती आणि ईश्वरी मामींना या घरची नोकर समजून बसली होती. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरीने तिच्या इंदोरी स्टाईलमध्ये पोहे बनवलेले असतात आणि पोहे खाल्ल्यानंतर सगळ्यांनाच ते आवडतात. तेवढ्यात लगेच तिथे अर्णव येतो. पोह्यांचा स्मेल घेताच अर्णवला पोहे खाण्याची इच्छा होते. अर्णव सुद्धा पोहे खायला बसतो आणि पोहे खातो. मग त्याच्यानंतर अर्णवला ते खूप आवडतात. ईश्वरी आता म्हणते, आवडले ना तुम्हाला? मग ज्याने बनवले त्याला निदान thanks तरी म्हणावं. अर्णवला ठसका लागतो. ईश्वरी त्याला पाणी देत म्हणते की घाई नाही आपल्याकडे, पाणी प्या आणि मग शुक्रिया म्हणा. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.